नमस्कार, आज आपण लहान मुलांच्या आवडीचा पदार्थ म्हणजेच ब्रेड पिझ्झा बनवणार आहोत. हा ब्रेड पिझ्झा अगदी 10 मिनिटाच्या आतमध्ये बनवून तयार होतो. ब्रेड पिझ्झा बनवण्यासाठी गॅसवरती एक पॅन ठेवून त्याच्यामध्ये थोडेसे तेल टाकायचे. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये छोट्या आकारामध्ये कट केलेले पनीर टाकायचे. मध्यम ते फुल गॅसवरती पनीर चांगले फ्राय करून घ्यायचे. हलक्या सोनेरी रंगावरती आपल्याला पनीर फ्राय करायचे आहे. 1 ते 2 मिनिटांमध्ये पनीर चांगले फ्राय होते. पनीर फ्राय करून झाल्यानंतर आपल्याला ते एका ताटामध्ये काढून घ्यायचे. पनीर फ्राय करत असताना ते आपल्याला उलटण्याने सतत हलवत राहायचे आहे. पनीर फ्राय करताना ते हलवले नाही तर ते पनीर पॅनला चिटकून ते करपू शकते. याच्यासाठी आपल्याला पनीर फ्राय करत असताना ते हलवत राहायचे आहे. इथे आपले पनीर चांगले फ्राय झालेले आहे व पनीर एका ताटामध्ये काढून घ्यायचे. नंतर त्याच पॅनमध्ये उभा कट केलेला कांदा व उभी कट केलेली सिमला मिरची टाकून 1 ते 2 मिनिटासाठी मध्यम ते फुल गॅसवरती फ्राय करून घ्यायचे. सिमला मिरची, कांदा, पनीर फ्राय करत असताना त्याच्यामध्ये थोडे मीठही टाकायचे व इथे सिमला मिरची आणि कांदा फ्राय करून झालेला आहे, तो एका ताटामध्ये काढून ठेवायचा. नंतर एका ताटामध्ये 2 ब्रेड घ्यायचे व ब्रेडला पिझ्झा सॉस लावून घ्यायचा. इथे आपला एका ब्रेडला पिझ्झा सॉस लावून झालेला आहे व नंतर दुसऱ्या एका ब्रेडलाही आपण पिझ्झा सॉस लावून घेणार आहोत.
दोन्ही ब्रेडला पिझ्झा सॉस लावून घ्यायचा. दोन्ही ब्रेडला पिझ्झा सॉस लावून झाल्यानंतर त्याच्यावरती चीज टाकायचे. इथे मी मॉझरेला चीज वापरलेले आहे. जे पिझ्झा बनवण्यासाठी वापरले जाते ते चीज इथे मी वापरलेले आहे. तुम्हाला जेवढे चीज आवडते तेवढे चीज तुम्ही ब्रेडवरती टाकू शकता. इथे मी अगोदर थोडेच चीज वापरलेले आहे, नंतर मी अजून चीज टाकणार आहे. चीज टाकून झाल्यानंतर त्याच्यावरती फ्राय केलेली सिमला मिरची आणि कांदा ठेवायचा आहे. दोन्ही ब्रेडवरती सिमला मिरची आणि कांदा ठेवून घ्यायचा. कांदा आणि सिमला मिरची ठेवून झाल्यानंतर त्याच्यावरती आपल्याला पनीर ठेवायचे आहे. दोन्ही ब्रेडवरती आपल्याला पनीर ठेवून घ्यायचे आहे. तुम्हाला जेवढे पनीर आवडते तेवढे तुम्ही पनीर याच्यामध्ये टाकू शकता. आवडत असेल तर तुम्ही टोमॅटोही याच्यामध्ये टाकू शकता, पण मी इथे टोमॅटो टाकलेले नाही. व इथे आपण ब्रेड पनीर पिझ्झा बनवत आहोत, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये पनीरचा वापर केलेला आहे. जर तुम्हाला पनीर वापरायचे नसेल तर तुम्ही पनीरच्या ठिकाणी स्वीट कॉर्न देखील टाकू शकता. पनीर ठेवून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला अजून चीज टाकायचे आहे. दोन्ही ब्रेडवरती आपल्याला मोझरेला चीज टाकून घ्यायचे आहे. दोन्ही ब्रेडवरती चीज टाकून झाल्यानंतर त्याच्यावरती चिली फ्लेक्स टाकायचे. इथे दोन्ही ब्रेडवरती मी थोडे थोडे चिली फ्लेक्स आणि ऑरिगॅनो टाकत आहे. मी ब्रेडवरती जास्तही चिली फ्लेक्स आणि ऑरिगॅनो टाकलेले नाही, कारण हा पिझ्झा मी माझ्या मुलासाठी बनवत आहे, तो जास्त तिखट खात नाही.
व पॅनमध्ये बटर, तूप किंवा तेल टाकायचे.
आणि त्याच्यामध्ये आपल्याला ब्रेड ठेवायचा आहे. दोन्ही ब्रेड पॅनमध्ये ठेवायचे आणि वरून झाकण ठेवायचे व 2 ते 3 मिनिटांसाठी आपल्याला पिझ्झा बेक करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम एकदम कमी करायची आहे. कमी फ्लेमवरती आपल्याला पिझ्झा बेक करून घ्यायचा आहे. जर आपण मध्यम किंवा फुल फ्लेमवरती पिझ्झा बेक केला तर आपला ब्रेड खालून करपू शकतो. याच्यासाठी आपल्याला एकदम कमी फ्लेमवरती पिझ्झा बेक करून घ्यायचा आहे. 2 ते 3 मिनिटांनी पॅनवरील झाकण काढायचे आणि पिझ्झा एका ताटामध्ये काढून घ्यायचा. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता आपला पिझ्झा छान प्रकारे बेक झालेला आहे. चीजही छान मेल्ट झालेले आहे. इथे आपले 2 ब्रेड पिझ्झा बनवून तयार झालेले आहेत. एक ब्रेड पिझ्झा मी इथे कट करून दाखवलेला आहे. तो खालून छान असा क्रिस्पी बनलेला आहे. नंतर अशाच प्रकारे दुसऱ्याही 2 ब्रेडला सर्व साहित्य लावून तो पॅनमध्ये बेक करण्यासाठी ठेवायचा व झाकण ठेवून कमी फ्लेमवरती आपल्याला 2 ते 3 मिनिटांसाठी पिझ्झा बेक करून घ्यायचा आहे. व नंतर ताटामध्ये मी दुसरे अजून 2 ब्रेड घेतलेले आहेत. त्या दोन्ही ब्रेडला आपल्याला पिझ्झा सॉस लावून घ्यायचा आहे. दोन्ही ब्रेडला पिझ्झा सॉस लावून झाल्यानंतर त्याच्यावरती मोझरेला चीज टाकायचे आहे. दोन्ही ब्रेडवरती आपल्याला चीज टाकून घ्यायचे आहे व नंतर दोन्ही ब्रेडवरती सिमला मिरची आणि कांदा टाकून घ्यायचा. इथे मी दोन्ही ब्रेडवरती सिमला मिरची आणि कांदा थोडे जास्त टाकलेले आहे. नंतर आपल्याला ब्रेडवरती पनीर ठेवून घ्यायचे आहे. दोन्ही ब्रेडवरती आपल्याला पनीर ठेवून घ्यायचे. ब्रेडवरती पनीर ठेवून झाल्यानंतर आपल्याला दोन्ही ब्रेडवरती चीज टाकायचे आहे. दोन्ही ब्रेडवरती चीज ठेवून झाल्यानंतर आपल्याला चिली फ्लेक्स टाकायचे आहे. इथे मी दोन्ही ब्रेडवरती जास्त प्रमाणात चिली फ्लेक्स टाकलेले आहे व चिली फ्लेक्स टाकून झाल्यानंतर ऑरिगॅनोही जास्त टाकलेले आहे. सुरुवातीला मी बनवलेल्या पिझ्झामध्ये चिली फ्लेक्स आणि ऑरिगॅनो कमी टाकलेले होते, कारण तो पिझ्झा मी मुलासाठी बनवलेला होता. आता हा पिझ्झा मी आमच्यासाठी बनवलेला आहे, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये चिली फ्लेक्स आणि ऑरिगॅनो जास्त प्रमाणात टाकलेले आहे. नंतर पॅनमध्ये आपल्याला पिझ्झा ठेवायचा आहे. कमी फ्लेमवरती पिझ्झा 2 ते 3 मिनिटांसाठी बेक करून घ्यायचा आहे. पिझ्झा बेक करत असताना त्याच्यावरती झाकण ठेवायचे आहे, म्हणजे चीज लवकर मेल्ट होते. इथे आपला ब्रेड पनीर पिझ्झा बनवून तयार झालेला आहे. हा पिझ्झा खायला तर छानच लागतो, सोबतच हा पिझ्झा 10 मिनिटांमध्ये बनवून तयार होतो. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.